राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे आद्य संस्थापक आणि कामगार महर्षी स्वर्गवासी गंध आंबेकर यांच्या 118व्या जयंतीनिमित्त इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गिरणी कामगारांच्या मुलांना आंबेडकर शैक्षणिक सहाय्य देऊन सन्मान करण्यात आलाय. हा कार्यक्रम 21 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या महात्मा गांधी सभागृहामध्ये संपन्न झालाय. या कार्यक्रमात विद्यमान अध्यक्ष आमदार सचिन अहिर, विशेष अतिथी सकाळचे मुंबई आवृत्तीचे मुख्य वार्ताहर विनोद राऊत आणि सरचिटणीस गोविंदराव मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे.
आज 118वी जयंती होती आंबेकर साहेबांची, त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा झालाय. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, दरवर्षी हा कार्यक्रम जयंतीचा आम्ही नेहमी साजरा करतो, कारण जयंत्या अशाच लोकांच्या साजऱ्या होतात की ज्यांच्या अंगी काही कर्तृत्व होतं. त्याच्यामुळे ही जयंती आणि पुण्यतिथी दोन्ही कार्यक्रम त्यांचे आम्ही वर्षातून हे करत असतो. ह्या कार्यक्रमामध्ये, जयंतीच्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना आम्ही 10वी 12वी पास झालेले जे आहेत, जे 80%च्या वर पास मिळवलेले आहेत, त्यांना आम्ही त्यांचा गौरव करतो आणि त्यांना आर्थिक सहाय्य देखील देत असतो. आणि मुलांना एक प्रोत्साहन देण्याचं काम या संस्थेमार्फत सातत्याने केलं जातं, वर्षानुवर्ष केलं जातं. त्याच्यामुळं जयंती साजरी करण्यामध्ये आम्हाला अतिशय आनंद होत असतो आणि एक प्रकारचं त्यांना आम्ही अभिवादन करत असतो, त्यांना आदरांजली देत असतो.
आज गिरणी कामगारांच्या आपण नातवंडांना सन्मान करण्यात आलाय, काय सांगाल त्याबद्दल? किती काय भावना आहे?
गिरणी कामगारांची संख्या पूर्वी जी होती त्यावेळेला आम्ही गिरणी कामगारांनाच फक्त देत होतो, अशा पद्धतीचं हे करत होतो. परंतु त्यानंतर ज्या वेळेला ही संख्या कमी झाली, मग आम्ही गिरणी कामगारांच्या मुलांना द्यायला सुरुवात केली. आता गिरणी कामगारांची मुलं देखील मोठी झाली, आता मुलांची मुलं देखील शाळेत आहेत आता, तर त्या मुलांच्या मुलांना म्हणजे नातू आणि नाती दोघांनाही अशा पद्धतीचं बक्षीस देण्याचं आम्ही हे केलेलं आहे.
पुढेही असेच कार्य होत राहणार का, त्याबद्दल काय सांगाल?
हो, जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत निश्चितच आहे, पुढे देखील करावेत अशी आमची इच्छा आहे आणि तशा पद्धतीचं वातावरण आम्ही आतापासून तयार करून ठेवलेलं आहे.
Thank you. विद्यार्थ्यांना गुणगौरव करण्यात आला, काय सांगाल?
खूप महत्त्वाचा कार्यक्रम होता. जे राष्ट्रीय मिल मजूर संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांची आज जयंती होती, दिवंगत आंबेकर यांची. खूप मोठं काम, खूप मोठं गिरणी कामगारासाठी खूप मोठी चळवळ, त्यांच्या घरासाठी एक मोठी चळवळ उभारण्याचं काम या संघटनेने केलेलं आहे, या संस्थेने केलेलं आहे. नुकतीच या संस्थेला 75 वर्ष पूर्ण झाले होते. आज या निमित्तानं, त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं जे विद्यार्थी आहेत, गिरणी कामगारांचे जे मुलं आहेत, त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यांना शिष्यवृत्ती देण्यात आली. त्या कार्यक्रम हा अत्यंत चांगला झाला आणि या निमित्ताने त्यांचं स्मरण पण झालं. जे संस्थापक अध्यक्ष आहेत या संघटनेचे, ज्यांनी 1947 मध्ये ही संस्था स्थापन केली होती, त्यांचं या निमित्ताने स्मरण पण झालं. अत्यंत छान कार्यक्रम होता आणि गिरणी कामगारांच्या सगळ्या प्रश्नांवरती ही संघटना सातत्याने काम करते आहे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा या निमित्तानं त्या गिरणी कामगाराच्या संघर्षाची नोंद व्हावी किंवा त्यांना कळावं या दृष्टीने सुद्धा हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा होता.
तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण केलंय, एक विद्यार्थी कन्फ्यूज असतात 10वी 12वी नंतर काय करावं, काय सांगाल त्यांना?
मी विद्यार्थ्यांना एकच सांगितलं की त्यांना जीवनात प्रगती करायची असेल, शालेय याच्यामध्ये प्रगती करायची असेल त्यांच्या फील्डमध्ये, तर त्यांनी वाचलं पाहिजे. जर वाचलं नाही तर ते एक प्रगल्भ व्यक्तिमत्व किंवा एक चांगलं यश त्यांना मिळू शकेल नाही. न वाचल्याने यश तर यश मिळूनही जाईल, पण एक चांगला माणूस होण्यासाठी, एक संवेदनशील माणूस होण्यासाठी त्यांनी वाचन केलं पाहिजे, असा संदेश मी विद्यार्थ्यांना या निमित्तानं दिला.
Thank you.